ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत नाताळ उत्सवात सहभागी होणार आहे. भारतीय कॅथोलिक बिशप्स परिषदेतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी ख्रिस्ती समाजाचे प्रमुख नेते, चर्चचे कार्डिनल्स आणि बिशप्स यांच्याशी ते चर्चा करतील. कॅथोलिक चर्चच्या मुख्यालयातला पंतप्रधानांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. विमानानं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी नागरी उड्डाण मंत्रालयानं विमानतळांवर उडान यात्री कॅफे सुरू करण्याची घोषणा केली आहे. विमानतळांवर वाजवी दरात खाद्यपदार्थ आणि पाण्याची सोय होणार असल्यानं प्रवाशांसाठी हा मोठा दिलासा असणार आहे. प्रायोगिक तत्वावर कोलकाता विमानतळावर सुरू केलेला हा उपक्रम यशस्वी झाल्यानं देशात अन्य विमानतळांवर सुद्धा हा उपक्रम राबवला जाईल. शेतीमध्ये वाढत्या उत्पादनाबरोबरच मानवी आरोग्य आणि मातीच्या आरोग्याची सुरक्षितता देखील महत्वाची आहे. त्यामुळे विषमुक्त आणि शाश्वत विकासासाठी नैसर्गिक शेती करणं ही काळाची गरज असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज पुण्यात सांगितलं. कृषी तंत्रज्ञान अनुप्रयोग संशोधन संस्था म्हणजेच अटारी पुणेच्या वतीनं किसान सन्मान दिवस 2024 शेतकरी आणि ग्रामीण विकास लाभार्थी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील ग्रामीण गरिबांसाठी 19,66,000 घरं यावर्षी देण्यात येणार असल्याची घोषणा केंद्रीय कृषी मंत्री आणि ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज पुण्यात केली. किसान सन्मान दिवस 2024च्या निमित्तानं पुण्यातील केंद्र सरकारच्या कृषी विज्ञान केंद्रात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं बुधवारी 25 डिसेंबर रोजी सेंट्रल एव्हेन्यू इथल्या गांधीबाग उद्यानात संध्याकाळी 6:30 वाजता अखिल भारतीय कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात Lotus Culture and Sporting Association सुद्धा सहभाग घेणार आहे. अखिल भारतीय कवी संमेलनामध्ये देशाच्या विविध भागातील प्रसिद्ध कवी आपल्या कवितांची प्रस्तुती करतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.